तर नमस्कार मित्रांनो, मी दय शिंदे पुन्हा एकदा आपल्या कोकण एक्सप्लोरर चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी व्लॉग करतोय आणि व्लॉग करण्याचं कारण म्हणजे आज ख्रिसमसची सुट्टी आहे सर्वांना. तर म्हटलं जाऊया जरा फिरूया, म्हणून आम्ही आता देवरुखला चाललो आहे टिकलेश्वरला. तर हे बघा, माझ्यासोबत आहे हर्ष आहे, भूमिका आहे, विक्रम आहे, गौरव आणि इकडे यश चव्हाण आणि मानसी. तर चला तर जाऊया आता. जरासा एक सीन घ्या.
नीट पकडा.
भूमिका पकड तू. यश टाकायचा बिकायचा खाली. हर्ष
हा हा, अजून.
मोबाईल बंद ना बरोबर, मोबाईल बंद आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय, कुठे आलोय रे आपण?
निवळी.
निवळी. निवळी फाट्यावर आम्ही आलोय आणि इथं जरा आम्ही वडापाव खायला थांबतोय. ए चला रे. हा निवळीमध्ये आलोय आम्ही आणि हा इथला फेमस वडापाव आहे. तुम्ही जर कधी आला तर इथला वडापाव नक्कीच टेस्ट करा.
बघितलं कसं
काय रे, कधी खाल्लायस का इथला वडापाव?
स्वाद वडापाव मी खाल्लाय.
प्रमोशनचे पैसे नाही दिले आपण, प्रमोशन काय करतो?
काढतोय फोटो. भूक लागली.
टेबल नाही ना.
काय रे? कसं खायचं दाखवायचं, कसं खायचं का?
कसं आहे रे?
पाव फोडायचा, वडा टाकायचा, वडा टाकायचा, मग असं दाबायचा,
चटणी चटणी कोण टाकली?
हां
अशी बाहेर वाफ बाहेर येते, थांबायचं थोडं
हां.
आणि मग खायचा.
मित्रांनो, वडापाव खातोय आम्ही. चला तुम्ही पण या खायला. अरे काय सरबत पितोस की? <laughs>
काय दिसते ना?
ही चाय चायशी पितात, चुस्का मार के पिणे की चाय. हा अशी. <laughs>
ती लवकर थंड झाली ती.
चला जाऊया घरी, झालं ना फिरून, चला घरी.
चला घरी चला. थांबे.
बसून बसून वैतागले आहेत म्हणून आता जरा उतरले ते बघा,
पाठी राहिले, पाय दुखायला लागले आमचे.
पाय आकडले ना.
उर्फी जावेद एक सेल्फी.
चल बसा.
तो मोठा डोंगर तो.
काय बोलला तो? काय बोलला पोरगा? काय बोलला?
तिथे नानाची पॅन्ट आज स्टाईलच बोलला जरा त्याच्या इकडचं.
तू काय बोललास त्याला?
पोचिंगी कुठे?
मेडिसिन कुठे विचारायचं?
दररोज आपलं आपटलं असतं तुला,
मेडिसिन कुठे विचारायचं?
परत रत्नागिरी गेला नसता.
पोचिंग किती दाखवलं नसेल तुला. काय
काळू ताई होती बाळा.
हर्षला बघून आली पळाली. हा खरं ऑफ रोडिंग बघ,
नाही.
या बाजूला ऑफ रोडिंग चालवायची का मला? ग्रूम ग्रूम. मित्रांनो, कोकण म्हणजे स्वर्ग आणि स्वर्गात जायचा रस्ता खडतर असतो. तो हाच तो, हा बघा खडतर रस्ता.
आम्ही ती मोहीम पार करतोय.
यश आनंद आहे गाडी इथे.
पाठी पण दाखव.
पाटला पण दाखव.
एक येतो नाही. हाय हाय हाय, कोणते दिसलं गाडी गाडी खाली
काय कसा एक्सपिरियन्स होता गाडी चालवण्याचा?
गाडी बेकार होते.
मोडली लागली आहे.
मानसी, एक्सपिरियन्स कसा होता गाडीचा?
याला बी उडत होते पाठी.
मित्रांनो, जर इथे तुम्हाला यायचं असेल तर ड्रायव्हर चांगला पाहिजे. <laughs> हो, त्याच्या पुढे चांगला आहे रोड,
टाकले
नाही, चांगलं आहे.
पण तुम्हाला ड्रायव्हर चांगला बघायला लागेल आणि फोर व्हीलर तर येऊच शकत नाही वरती, त्याच्यामुळे तुम्ही खालूनच चालत यावं लागेल तुम्हाला.
बाबा काय सीनच बघ.
भरपूरच चालायचंय बाप. ड्रायव्हर लागतो त्याला यायला. 5 किलोमीटर आतमध्ये आहे.
आहे कुठं तू?
एकदम रोड कसा होता?
कॅमेरा थोडे होता, मस्त होता.
Proper off road, proper off roading. तयारी करतोय आम्ही लडाखला जाण्याची, म्हणून आम्ही छोटे छोटे ऑफ रोडवरती पार करतोय. काय विक्रम, बरोबर ना?
घे हर्ष कॅमेरा.
डायरेक्ट पाय टाकू नको रे, मिळाला ते लागतं बेकार.
तुम्ही दाखवला
मित्रांनो, तो बघा, तो मंदिर आहे तिथे आणि आपल्याला जायचं आहे.
एवढा मला चालायचं आहे. चालायचं नाही.
आता आपण आम्ही कुठे आहे बघा आणि तो मंदिर कुठे आहे बघा. आता एवढं आम्हाला जायचं आहे.
ते आहे बाई, अजून पायऱ्या चढायच्या.
हर्ष, वरती गेला की तिकडे तुला खाल्लं बोलतो.
ए ते बघ, ते बघ, त्या पायऱ्या बघ, ते बघ, ते बघ, दिसतायत काय? ते बघ, त्या पायऱ्या खाली.
दिसल्या दिसल्या.
डायरेक्ट रत्नागिरी खाली.
हे बघून तुम्हाला इच्छा आहे जायची वरची?
चला घरी.
तुमची इव्हन इच्छा आहे घरी घरी जायचंय?
जायचंय बाई, जायचं. या विक्रम बोललेला ना आज.
<laughs> चला भाऊ, चला पकड.
चला चला.
मित्रांनो, आता आम्ही चालायला सुरुवात केली आहे. पायऱ्या मोजत चाललोय आम्ही. हे हर्ष, पायऱ्या मोजतोयस ना?
किती उंचावर आहे मित्रांनो. 11 वाजून 10 मिनिटं झाले आहेत. आता बघूया वरतून किती वेळात आम्ही पोचतोय. टिकलेश्वरला यायचं दमलेस?
येणार येणार.
100 पायऱ्या पण झाल्या नाहीत अजून. दमलास?
नाही चल लावतो.
मित्रांनो हे बघा फायद्याच्या मंदिरामध्ये पोचलोय. हे बघा सीन बघा. भूमी कसं वाटलं? हे बघा भूमीची अवस्था बघा काय झाली.
मेले, विसरू नका मला.
मित्रांनो हे बघा टिकलेश्वरचा व्ह्यू बघा.
फायनली पोचलो बाबा, फायनली पोचलो बाबा.
Final destination Tikleshwar, Tikleshwar, Tikleshwar.
ए नेक्स्ट तो डोंगर, तो डोंगर समोरचा,
कुठला
पुढच्या टायमाला आम्ही तो डोंगर चढणार आहे
तो डोंगर,
कुठला कुठला डोंगर?
असा यश म्हणतोय.
कुठला डोंगर?
तो समोरचा.
काय नाव आहे त्याचं?
हा चढलं आपलं नाव द्यायचं.
आपला रेकॉर्ड होणार. हा बघा किती मिनिटात चढलास पायऱ्या?
3 मिनिटात.
बघा 3 मिनिटात पायऱ्या चढला नाही. विक्रम केला आहे गौरव चव्हाण.
3.5 मिनिटं.
3 मिनिटात किती पायऱ्या?
570.
570 पायऱ्या 3 मिनिटात चढवून विक्रम केला आहे.
500 ना 770.
तर मित्रांनो आता फायनल आलो आता आम्ही दर्शनाला जातोय. पकड जरा पाय, पकड असा पाय पडून येतो. चला मित्रांनो हे बघा उन्हात किती काळे चाललोय आम्ही.
एकदाच वाजवायची.
आता आम्ही चाललोय घरी. कसं वाटलं टिकलेश्वर? परत याल काय?
मी नाही येणार परत, म्हणजे पायला दुखायला लागले.
मस्त.
भूमी परत येणार आहे, तिला आवडलं भरपूर चालायचं.
ओके, आणि इकडे उलटे करते.
विक्रम भाव.
अरे बॅग सोड ना.
मग चप्पल घातलं नाही.
मग बॅग धरून कशाला?
तर मित्रांनो आम्ही आता चाललोय परत रत्नागिरीला.
त्यामध्येच आम्हाला भूक लागली, त्यामध्येच आम्ही जेवायला थांबणार आहे.
आता आम्ही भूक लागली त्याच्यामुळे आम्ही आता जेवायला चाललोय. बघूया आता जाताना कुठे वाटेत चांगलं हॉटेल भेटतंय तिथे आम्ही जेवणार.
तुम्ही पण या, तुम्हाला पण दाखवू आम्ही कसं जेवणार आहे ते. <laughs> बघायला या.
मित्रांनो, आता आम्ही जेवण झालंय आमचं, आता आम्ही निघतोय. चाललास काय रे? सावकाश जा, सावकाश जा.
पाठी बसतो ना.
व्हिडिओ आता इथे स्टॉप करतोय. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.